नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे काजूसाठीची आहे. आपल्याला ज्यावेळेस काजूचे दोन काप करायचे असतात त्यावेळेस आपण ते नखाने या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला तर ते तुटतात, अशा पद्धतीने ते व्यवस्थित निघत नाहीत. त्यासाठी आपल्याला काजूसाठी कुठली ट्रिक वापरायची आहे जेणेकरून काजूचे दोन्ही काप व्यवस्थित निघतील. आता त्यासाठी येथे मी एक चमचा घेतलेला आहे. या चमच्याचा वापर करून आपण काजूचे दोन्ही काप कशा पद्धतीने करायचे ते आता बघूया. आता याच्यातील एक काजू घेऊन आपण काजूचा जो वरचा भाग आहे तो वरच्या बाजूला न पकडता खालचा भाग आपण या पद्धतीने वरच्या बाजूस पकडून आता या चमच्याने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. चमच्याने काजू असा दाबल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या काजूचे किती सहज दोन तुकडे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला आणखीन काही काजूंचे अशा प्रकारे चमच्याचा वापर करून काप करून दाखवत आहे. किती सहज हे काजूचे काप तयार होत आहे ते बघा. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे याच्या अगोदर तुम्ही काजूचे काप कधी केले होते का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझे हे व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या शहरातून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. आता मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या दह्याच्या डब्याचा फेकून न देता कशा प्रकारे उपयोग करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी अगोदर या डब्यावरचा जो स्टिकर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता त्यासाठी आपण येथे कैचीचा वापर करून हा स्टिकर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कैचीने तो थोडासा कट करूया आणि नंतर हाताने तो सहज असा काढून घ्यायचा आहे. काढून झाल्यानंतर आता याला थोडं डेकोरेट करायचं आहे. याला डेकोरेट करण्यासाठी मी नेल पॉलिशचा वापर करून अशा प्रकारची अगदी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल तशी तुम्ही करू शकता आणि वेगवेगळ्या कलरचे नेल पॉलिश सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता या दह्याच्या डब्याला डेकोरेट करून झाल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा बघूया. येथे याचा उपयोग मी नेल पॉलिशच्या बॉटल ऑर्गनाइज करण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे ज्या काही नेल पॉलिशच्या बॉटल असतात त्या ठेवण्यासाठी आपण अशा प्रकारच्या डब्यांचा वापर नक्कीच करू शकतो. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे दह्याचे डबे असतील तर ते तुम्ही या पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी वापर करू शकता. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे तेलाच्या या बॉटलसाठी आहे. अशा प्रकारच्या तेलाच्या बॉटलमधून ज्यावेळेस आपण तेल काढून घेतो त्यावेळेस या तेलाच्या बॉटल बाजूने तेल सांडून तेलकट होतात आणि त्या बॉटलवरील तेल खाली सांडून फरशीसुद्धा तेलकट होते. अशा वेळेस ही फरशी तेलकट होऊ नये, बॉटलसुद्धा तेलकट होऊ नये, त्यासाठी कुठली ट्रिक करायची ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी येथे मी कापडाचा छोटा तुकडा घेतलेला आहे. आता तो आपण गोलाकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे गोलाकारात कट करून झाल्यानंतर त्याला मधोमध आपल्याला एक छोटं होल तयार करून घ्यायचं आहे. असं होल करून झाल्यानंतर हे आपण आता या बॉटलला अशा पद्धतीने वरच्या बाजूने घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने बॉटलला असं हे कापड अडकवल्यानंतर बॉटलमधून जे काही तेल घेणार आहे ते या कापडामध्ये अडकणार आहे आणि त्यामुळे तेल जे काही सांडणार आहे ते या कापडामध्ये सांडेल आणि ते खाली येणार नाही आणि त्यामुळे बॉटलसुद्धा तेलकट होणार नाही आणि फरशीसुद्धा खराब होणार नाही. त्यामुळे अशी खूपच उपयोगी ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता आपली पुढची टिप ती म्हणजे मिक्सरसाठी आहे. मिक्सरची वायर आपल्याला कशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायची ते समजत नाही आणि त्यामुळे आपण ही जी वायर आहे ती मिक्सरला अशा प्रकारे गुंडाळून ठेवतो आणि ती अशा प्रकारे गुंडाळून ठेवल्यानंतर अजिबात व्यवस्थित दिसत नाही. आणि हा मिक्सरही तुम्हाला दाखवते या पद्धतीने पाठीमागच्या बाजूला याला वायर अडकवण्यासाठी जागाही नाही. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून वायर आपण सहज व्यवस्थित अडकून ठेवू शकतो. त्यासाठी येथे मी कपड्याचे असे दोन चिमटे घेतलेले आहेत. या चिमट्याचा वापर करून आपण वायर कशा प्रकारे अडकवायची ते आता बघूया.
त्यासाठी येथे मी डबल साइडेड टेप घेतलेला आहे. आता याच्यातील टेप आपण कट करून काढूया आणि दोन तुकड्यामध्ये कट करून आता तो आपल्याला या चिमट्यांना चिकटवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक एक चिमटा घेऊन या चिमट्याला आपल्याला हा टेप या पद्धतीने व्यवस्थित असा चिकटवून घ्यायचा आहे. चिकटवून झाल्यानंतर त्याच्यावरचा जो कागद आहे तो सुद्धा काढून घेऊया. आता हे चिमटे आपण कुठे चिकटवायचे ते बघूया. हे चिमटे आपण मिक्सरच्या पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने दोन्ही चिमटे आपण चिकटवून घेतलेले आहेत. हे दोन्ही चिमटे पॅक बसून झाल्यानंतर आता ही जी वायर आहे ती आपण या चिमट्यांना अशा पद्धतीने आता गुंडाळून ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता किती सहज आणि व्यवस्थित ही वायर आपण अडकवून ठेवलेली आहे. आणि ही वायर अशी चिमट्याला अडकवल्यानंतर तुम्ही बघू शकता मिक्सरसुद्धा किती व्यवस्थित दिसतोय. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही चिमट्याची आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. अशा प्रकारची ही चिमट्याची आयडिया मिक्सरला लावून वायर अडकवण्याची ही आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का, नक्की कमेंट करून सांगा. टिप आहे ती म्हणजे काचेच्या ग्लाससाठी आहे. अशा प्रकारचे ज्यावेळेस काचेची भांडी आपण किचनमध्ये वापरत असतो त्यावेळेस ते वापरून वापरून खूप खराब होतात, त्यांची चमक निघून जाते. अशा वेळेस हे कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते बघायचं आहे. येथे मी टूथपेस्ट घेतलेली आहे. आता याच्यातील थोडीशी टूथपेस्ट आपण या पद्धतीने बोटावरती घेऊया. तुम्ही येथे कुठलेही टूथपेस्ट वापरू शकता. आता ही टूथपेस्ट आपण या पद्धतीने ग्लासच्या आतल्या आणि बाहेरच्या बाजूला लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पेस्ट लावून झाल्यानंतर हा ग्लास आपण 10 मिनिटे असाच ठेवायचा आहे. 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर आता हा ग्लास आपण घासून घेऊया. येथे मी फक्त स्क्रबरने घासणार आहे. येथे साबणाचा वापर आपल्याला करायचा नाही. जी पेस्ट आहे त्यानेच आपल्याला हा ग्लास घासून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आतून आणि बाहेरून हा ग्लास मी घासून घेतलेला आहे. आता हा आपण नळाच्या पाण्याने धुवून घेऊया. अशा प्रकारे तुमच्याकडे काचेचे ग्लास, काचेचे बाउल तसेच काचेचे कप असतील तर तेही तुम्ही या पद्धतीने स्वच्छ करू शकता. खूप स्वच्छ होतात. या पद्धतीने आता हा ग्लास आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता हा ग्लास किती स्वच्छ झालेला आहे. आता इथे हा ग्लास तुम्हाला मी दाखवते किती स्वच्छ झालेला आहे ते बघा. ग्लासच्या खालच्या बाजूनेही तुम्हाला दाखवते किती स्पष्ट दिसत आहे ते बघा. अगोदर हा ग्लास किती खराब झालेला दिसत होता आणि आता घासल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला अशा प्रकारच्या या पाण्याच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचं झाकण आपण काढणार आहोत. हे झाकण आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलचा जो स्टिकर आहे तो आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो. आता आपण याचा स्टिकर काढून घेतलेला आहे. ही बॉटल आपल्याला आता वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकू केल्यामुळे बॉटल आपल्याला सहज कट करता येते. अशा पद्धतीने ही बॉटल मी कट करून घेत आहे. बॉटल आता येथे मी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर हा वरचा जो भाग आहे तो आपल्याला इथे लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता वरच्या बाजूने पुन्हा एकदा ही बॉटल आपण कैचीने अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सर्व बाजूने कट करून घ्यायचे आहे.
बॉटल आपण या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. कलर करण्यासाठी येथे मी अशा पद्धतीचा एक ब्रश घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने आपण या पट्ट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये या पद्धतीने हा ब्लू कलर करून घ्यायचा आहे. एकाआड एक पट्टी सोडत अशा पद्धतीने मी हा ब्लू कलर करून घेत आहे. तुम्हाला जे कलर करायचे असतील ते कलर तुम्ही येथे करू शकता. तुमच्या आवडीनुसार डिझाईन तुम्ही करू शकता. आता आपण ब्लू कलर करून घेतलेला आहे. येथे मी आता ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलर ज्या ठिकाणी आपल्याला पट्ट्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला डिझाईन करायची असेल तर डिझाईनसुद्धा तुम्ही करू शकता. सर्व बाजूने या पद्धतीने ग्रीन कलरच्या आणि ब्लू कलरच्या पट्ट्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या बॉटलच्या पट्ट्यामध्ये ग्रीन आणि ब्लू कलर करून घेतलेला आहे. आता इथे याच्यावरती थोडीशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने या पद्धतीने याच्यावरती लाईन करून घेत आहे. लाईनची डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे करायची असेल किंवा डॉट करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी सिंपल अशी याच्यावरती डिझाईन करून घेतलेली आहे. याच्यावरती केलेली डिझाईन सिंपल असली तरीसुद्धा किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग मी चमच्याचं स्टँड म्हणून करणार आहे. याच्यामध्ये आपण या पद्धतीने चमचे ठेवायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये पेन ठेवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग करू शकता. येथे याचा उपयोग तुम्ही या पद्धतीने फ्लावर वेससारखा सुद्धा करू शकता किंवा प्लांटरसारखा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता.